नमस्कार, प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मटकीची रस्सा भाजी. बनवायला अगदी साधी सोपी आहे, पाच ते दहा मिनिटात तयार होते. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे एक वाटी मटकी घेतली आहे. ही मटकी दिवसभर पाण्यात घातली होती, त्यानंतर रात्रभर तिला बांधून ठेवली. अशा प्रकारे या मटकी मटकीला मोड आले आहे. आता आपण भाजी बनवण्यास सुरुवात करू. सर्वात अगोदर आपण थोडंसं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे शेंगदाणे, खोबरा किस आणि लसूण घेतला आहे. आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता आपलं सर्व साहित्य इथे छान भाजलेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता आपलं सर्व साहित्य इथे थंड झालेलं आहे. आपण आता याची मा मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेऊ. आता आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. आता आपण मटकीची रस्सा भाजी बनवण्यास सुरुवात करू. कढई छान गरम झालेली आहे. आपण यामध्ये तेल घालून घेऊ, दोन चम्मच. आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आपण यामध्ये काही खडे मसाले घालून घेऊ. खडे मसाल्यामध्ये तमालपत्री, मिरे आणि लवंग घातलेला आहे. आता आपण यामध्ये आपण तयार केलेलं वाटणसुद्धा घालून घेणार आहोत. आता आपण कांदासुद्धा यामध्ये घालून घेणार आहोत. कांदा आणि वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता आपलं वा वाटण इथे छान शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊ. आता आपण यामध्ये काही सुके मसाले घालून घेणार आहोत. सुके मसाल्यामध्ये घरगुती काळा मसाला एक चम्मच, लाल तिखट एक चम्मच, हळद अर्धा चम्मच, धनिया पावडर एक चम्मच आणि गरम मसाला एक चम्मच आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला छान यातच आपण टम यातच आपण टमाटर पण घालून घेणार आहोत. यातच आपण वाटण केलेलं पाणी घालून घेणार आहोत. छान हलवून घ्यायचे आहे. आपल्याला याला पाच मिनिट शिजू द्यायचे आहे. आता आपला मसाला इथे छान पकलेला आहे. आपण यामध्ये आता मटकी घालून घेऊ. मटकी घालून आपल्याला छान हलवून घ्यायचे आहे. आता आपण यावर झाकण ठेवून पाच मिनिट शिजू देणार आहोत.
आता आपल्या भाजीला इथे छान पाणी सुटलेलं आहे. आपली भाजी इथे छान आता ऐंशी टक्के शिजलेली आहे. आपण यामध्ये आता गरम पाणी घालून घेऊ. रस्सा भाजीमध्ये गरम पाणी घातल्यामुळे मुळे रंग छान येतो. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, जेवढे हवे आहे तेवढे. आपली मटकीची रसाभाजी इथे तयार झालेली आहे. आपण यावर धनिया पावडर घालून घेऊ आणि छान हलवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली मटकीची रसाभाजी इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.